Hello everyone, me Kshitija Art With Kshitijaमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आणि आज झाली होती सकाळ, तर ॲक्च्युली माझी तब्येत बरी नव्हती म्हणून आज मी ऑफिसलासुद्धा गेले नाही. आणि आज माझ्या ड्रॉइंग क्लासला सकाळी सकाळी फक्त अन्वी आली होती, माझी स्टुडंट. तर तिला मी एक सँता ड्रॉइंग करायला दिला होता, कारण की ती वॅकेशनला जाणार होती, क्रिसमस हॉलिडेला ती ड्रॉइंग क्लासला येणार नव्हती, म्हणून मी तिला एक सँता ड्रॉइंग करायला दिला होता. तर तिने छान असा सँता ड्राफ्ट केला. मी फक्त तिला सँता दिला होता, पण तिने तिचं इमॅजिनेशन ड्रॉइंग केलं, स्नोफॉल्स दाखवले आणि गिफ्टसुद्धा त्याच्या बाजूला ड्रॉ केले. छान असा तिने तिच्या मनाने सँता ड्रॉ केला आणि कलरिंगसुद्धा खूप नीट अँड क्लीनली केला. आणि मला खूप आवडतं ही एवढं मनापासून ड्रॉइंग्स करते, अशी मुलं मला फार फार आवडतात. तर इथे हिचा सँता छान असा क्रिसमससाठी बनून रेडी झालेला आहे आणि त्याला फायनल फिनिशिंग करत आहे. तर मी तिचे फायनल व्हिडिओज आणि फोटोग्राफ्ससुद्धा घेतले आणि त्यानंतर ती व्हॅकेशनला जाणार होती. आज बरं नव्हतं म्हणून बाकीच्या स्टुडंटला मी बोलावलं नाही, फक्त अन्वीलाच बोलावलं आणि ती येऊन ड्रॉइंग करून गेली. आणि त्यानंतर मी दिवसभर आरामच केला. आणि इथे अन्वीचं ड्रॉइंग करून झालं, मी तिचे फोटोग्राफ्ससुद्धा घेतले छान असे. आणि दिवसभर आराम करून झाल्यानंतर संध्याकाळी माझ्या होता मुलीचा बड्डे आज. तर आज बरं नसल्यामुळे मी घरी काहीच केलं नाही, डायरेक्ट संध्याकाळी सर्वजण आले बड्डेला. आणि तिचा आज स्पोर्ट्स पण होता, तर ती दिवसभर स्पोर्ट्सलाच होती माझी मुलगी. आणि आम्ही नॉर्मलच घरी सेलिब्रेशन्स केलं, नॉर्मल चॉकलेट केक वगैरे मागवला आणि तिचे फ्रेंड्ससुद्धा आले होते. तो संध्याकाळी तिचे फ्रेंड्स लोकांसोबत आम्ही केक कटिंग केला आणि घरीच असा स्मॉल सेलिब्रेशन केला. बाहेर जाणार होतो जेवायला, पण माझी तब्येत बरी नसल्यामुळे आम्ही बाहेरसुद्धा गेलो नाही. घरीच जेवण आम्ही ऑर्डर केलं आणि जेवलो आम्ही रात्रीचं. अशा प्रकारे असा छान स्मॉल सेलिब्रेशन केलं तिच्या बड्डेचा. तर छान गेला आजचा दिवस. फक्त तब्येत बरी नसल्यामुळे मला भरपूर काही तिच्या बड्डेचं सरप्राईज करायचं होतं, पण ते करू शकलो नाही. अशा प्रकारे आम्ही तिच्यासोबत फोटोज काढले आणि बड्डे सेलिब्रेशन केलं. आणि तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. आज बरं नसल्यामुळे छोटासाच ब्लॉग बनवत आहे, त्यासाठी माफी असावी. हे पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.